पंकजाताई नाही जर आली तर सच्चा गेला.
ते पंकजाताई पडल्या तसं सारखं त्याच्या डोक्यामध्ये फिरत होतं की आमचं काय खरंय, आम्ही व्यवस्थित नाही, तिच्या मागं फिरून आमचा उपयोग झाला नाही, मग आमच्या जीवनातच काही उपयोग राहिला नाही, म्हणून सारखं ते चक्रा चक्रातच मग आम्ही दवाखान्यात त्याला नेलं ऍडमिट.
नमस्कार. काय बोलू मी तुमच्या सर्वांशी मला कळत नाही. मी आव्हान केले, पण माझं आव्हान तुमच्या दुःखाच्या, तुमच्या नैराश्याच्या पलीकडे त्याचा आवाज पोचत नाही की काय असं मला वाटतंय. गेल्या काही दिवसात ज्या तरुणांनी आत्महत्या केल्या ना, त्या आत्महत्येंनी मी जेवढी खचले तेवढं कदाचित कोणी खचलं नसेल. मी अहमदपूरमधल्या त्या तरुणाच्या आईला बोलले ज्या दिवशी घटना घडली. ती माऊली मला म्हणते, ताई तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्याचा तुमच्यावर खूप जीव होता. अरे इतकं प्रेम, ह्याला शब्द मला सापडत नाहीये, कदाचित त्याला अघोरी प्रेम म्हणतात, ते तुम्ही माझ्यावर करताय. प्रत्येक क्षणी एक एक कर्ज माझ्यावर चढवताय. तुम्ही मला पाहिलंय गेल्या वीस बावीस वर्ष. मुंडे साहेबांसारख्या पहाडासारख्या नेत्याला मी पाहिलेलं आहे भावनिक होताना, खचताना. मी त्यांना आधार दिला. आधार दिला म्हणजे मी एवढी मोठी नाही की त्यांना आधार दिला, पण मी आधार द्यायचा भाव आणला. कारण माझ्या बापाला वाटू नये की मला मुलगी आहे आणि ती कोमल आहे. नाही बाबा, मी खूप कठीण आहे, मी खूप कर्मठ आहे, मी तुमच्यासाठी लढायला मागे पुढे पाहणार नाही. जेव्हा मुंडे साहेब वारले, आठवा तो दिवस चार जूनचा, दगड पडत होते सगळ्यांच्या डोक्यावर, पण मी धावत जाऊन माईक हातात घेतला. जीवाची पर्वा केली नाही, कोणाच्याही विषय विचार नाही केला. विचार केला तो समाज चेंगरेल, अनेक जीव जातील याचा विचार केला. तेव्हा मी मुंडे साहेबांची शपथ तुम्हाला दिली, ती तुम्ही पाळली. आता हे जे झालं ते तुमच्या जीवाला फार लागलेलं आहे. मग तुम्ही जर असं जिव्हारी लावून घेणार असाल आणि असे रस्त्यावर जाणार असाल, माझी शक्ती बनण्यापेक्षा जर अशा पावलांना उचलण्याचा प्रयत्न करणार असेल तर राजकारणाचे पुढचं काय पाऊल उचलायचं असा माझ्यासारख्यांना प्रश्न पडतो. कारण माझ्या राजकारणामध्ये स्वार्थ नाही. मला स्वतः साठी काही पाहिजे म्हणून मी करत नाही. माझं आतापर्यंतचं राजकारण उद्देशासाठी होतं. जेव्हा मला पद मिळालं तेव्हा मी गरिबांसाठी काम केलं.
जेव्हा नाही मिळालं तेव्हा मी ती गोष्ट अत्यंत हसत खेळत झेलली आणि सकारात्मकतेने पुढे गेले. आणि हा पराभव काय आहे? हे राजकारण आहे. राजकारणामध्ये अशा वेळी येत असते. मला माहिती आहे की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अशा प्रकारे डायरेक्ट एखाद्या व्यक्तीला, एखाद्या वर्गाला, एखाद्या वर्णाला हीन लेखून कधी प्रचार झाला नाही. ते मनाला लागले, तुमच्या जिव्हारी लागले, मला मान्य. आपल्याला वंचितांचा आवाज बनायचा आहे. या संघर्षामध्ये आपल्याला त्या सगळ्यांना ताकद देणारी एक फौज बनायचा आहे. असा जीव देऊन भागणार नाही रे बाळांनो. मग मी कसं काम करू? मी तुम्हाला हात जोडून विनंती करते. मी तुमच्याकडे यायले पण माझा पायच उचलत नाही. सांत्वनासाठी माझ्याकडे शब्द नाही. मी येत आहे. कृपा करून, माझी शपथ आहे तुम्हाला, मी साहेबांची शपथ घालून पाहिली, पण माझी शपथ आहे तुम्हाला, स्वतःच्या जीवाला काहीही करून घेऊ नका.